नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार मित्रांनो, तिलोत्तमाने वाजवली चक्क आता ऐश्वर्याच्या कानाखाली, कारण की ह्या ऐश्वर्याची नाटकंच एवढी वाढलेली असतात की तिला कानाखाली मारण्याच्या त्या लायकीचीच झालेली असते. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच असतं की अमृता वहिनीला अजूनपर्यंत बाळ झालेलं नसतं आणि या सगळ्याच्या पाठीमागे मात्र ही नालायक ऐश्वर्या असते, कारण की तिला स्वतःला तर बाळ होणारच नसतं, पण तिचं म्हणणं हेच असतं की जर मला बाळ नाही झालं तर ह्या घरामध्ये कोणाला देखील ती बाळ होऊन देणार नाही आणि ह्या घरामध्ये पाळणा कधी देखील हलून देणार नाही, कारण की मेहेंदळे कुटुंबामध्ये जर मला बाळ नाही झालं तर या घरामध्ये कोणाला देखील बाळ नाही झालं पाहिजे. यासाठी ती वाटेल त्या गोळ्या मात्र त्या अमृता वहिनीला खायला घालत असते आणि त्याच्यामुळे अजूनपर्यंत त्या घरामध्ये पाळणा हललेला नसतो. पण ही सगळी गोष्ट आता मित्रांनो सगळ्यांसमोर उघडकीस येणार आहे, कारण की इकडे सावलीला मात्र आता खूप मोठं टेन्शन आलेलं असतं, कारण की सावलीला आता चक्क त्यांच्या रूपम कॉस्मेटिकच्या कंपनीचे ब्रँड अँबॅसेडर बनवलेलं असतं, त्याच्यामुळे आता सावलीला खूप सारी कामं देखील वाढलेली असतात. तर इकडे आता मात्र तुम्हाला माहीतच असतं की ताराच्या मनामध्ये देखील ह्या ऐश्वर्याने असं खूळ भरवून टाकलेलं असतं की तू तुझी जी काही तुझी आता लाईफस्टाईल तू जगत आहेत ही सगळी तू तुझ्या बाळामुळे वेस्ट करशील, त्याच्यामुळे तू अजिबात देखील बाळाचा प्लॅनिंग करू नको, कारण की ऐश्वर्याला माहीत असतं की ह्या ताराला थोडी देखील अक्कल नाही, त्याच्यामुळे मी जसं सांगेल तसंही ऐकत जाणार आहे. आणि राहिला विषय आता सावलीचा, कारण की ह्या सावलीला ह्या घरातून कायमचं बाहेर काढून टाकायचं हा सगळा काही प्लॅनिंग हा ऐश्वर्याचा असतो. पण ऐश्वर्याला माहीत नसतं की ती जे काही करायला जाणार आहे ते सगळं काही तिच्याच अंगलट येणार आहे, कारण की तिला माहीत असतं की ती अमृता वहिनीला आत्तापर्यंत जी काही ट्रीटमेंट म्हणून जेवढ्या काही गोळ्या खायला देते ते सगळं काही बाळ न होण्याच्या गोळ्या असतात. त्याच्यामुळे आता हे सगळं काही राजकुमार दादांच्या समोर उघडकीस येतं, कारण की त्यावेळेस मात्र राजकुमार दादांच्या तर पायाखालची जमीनच सरकते, कारण की त्याला एवढा राग येतो की तो म्हणतो की आता मी कोणाला देखील सोडणार नाही. आणि मित्रांनो, ज्यावेळेस मात्र ही गोष्ट सगळी काय आता तिलोत्तमाच्या समोर जाते त्यावेळेस मात्र तिच्या पायाखालची जमीन सरकते, कारण की तिने आत्तापर्यंत या अमृताला आणि राजकुमार दादांना मुलबाळ होत नाही त्याच्यामुळे त्यांच्यासोबत व्यवस्थित बोलत नसते. पण ज्यावेळेस मात्र सगळं सत्य उघडकीस येतं की ह्या सगळ्याच्या पाठीमागं तर ही मूर्ख ऐश्वर्या आहे, कारण की हिचाच सगळं काही प्लॅनिंग हिचंच काही डोकं चाललेलं असतं, कारण की तिला संपूर्ण काही मेहेंदळे कुटुंब तिच्या ताब्यामध्ये घ्यायचं असतं आणि तिला वाटत असतं की ती हे सगळं करते ते कोणाला देखील समजणार नाही. तर मित्रांनो, सगळा काही घडलेला प्रकार आता सावलीच्या समोर देखील येतो की सावलीला कळतं की ह्या सगळ्या गोळ्या कसं काय यांना देत आहेत. त्यावेळेस मात्र सगळं काही सारंगला समजतं, सगळ्यांना समजतं. त्यावेळेस मात्र हे सगळेजण मिळून मेहेंदळे कुटुंब आता ह्या ऐश्वर्याची चांगलीच वरात काढतात, कारण की सगळ्यांसमोर ज्यावेळेस मात्र हे सत्य उघडकीस येतं त्यावेळेस मात्र तिलोत्तमा भर सगळ्या लोकांमध्ये ह्या ऐश्वर्याच्या थोबाडीत मारते. तर मित्रांनो, हिला थोबाडीत मारून राहिलं नाही पाहिजे, तर तिला चक्क त्या घरातून हाकलून देखील दिलं पाहिजे. तर तुमचं याबाबत काय मत आहे ही अपडेट तुम्हाला पुढे पाहायला भेटेल. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. भेटूया पुढील येणाऱ्या अपडेटमध्ये. धन्यवाद.